आपल्याला क्वालिटी एक नंबर लागते.
बरोबर.
पैसे जाऊ द्या, दोन पैसे घ्यायचे गेले त्याचा काही विषय नाही.
बरोबर बरोबर.
आपल्याला घ्यायचे बी गमेडे, निकाचे बी गमेडे.
एकाची गमड आहे.
अशा बकऱ्या कुठे आहे का?
नाही ना.
लोक येतात घ्यायला.
क्या बात.
अशा बकऱ्या थोडी भेटतात लोकांना.
नाही नाही.
वस्तू आपण एक घ्या टायमाला वस्तू घेतो, एकाच टायमाला बी.
वस्तू विकतो असं. क्या बात आहे.
किती बकऱ्यामधून बकऱ्या घेतल्या तुम्ही?
70 बकरी म्हणून घेतल्या.
हा क्या, क्या बात आहे.
11 बकऱ्या दिल्या.
मित्रांनो, 70 मधून 11 बकरी काढले.
आता मग त्या गोंगा बांगा चांगल्या आपल्याला वस्तू घ्यायची, एक नंबर घ्यायची.
बकऱ्या बोललो मी 10 बोललो का नाही 10? एखादी आमचा माल ठेवणार पडतो ना.
बकरी वाढवून घ्यायला का राहुल भाऊ?
गेले ना आम्ही.
तुम्ही नेहमी आपल्याकडनं बकऱ्या घेऊन जाते.
त्या वक्कलला बापून त्यांनी 500 वाढवले. आम्ही काही बोलले का अशा?
मी काय म्हणतो, नेहमी तुम्ही आपल्या बकरीमधून घेऊन जाते, छाटून बकऱ्या घेते.
छाटून बकऱ्या दिल्या ना, प्रत्येक हप्त्याला बकऱ्या दिल्या ना.
तुम्हाला चांगलं माहिती, नेहमी तुम्ही छाटून आपल्या बकरीमधून बकऱ्या घेऊन जाते 10, 5.
60 बकरी मधून तुम्ही 10 बकऱ्या
तरी आपण आकाश भाऊ त्यांना नाराज केला नाही, अजून पण नाराज केला नाही. या 16,000 रुपयांनी बकऱ्या दिल्या त्यांना.
किती?
फक्त 16,000 रुपयांनी दिले.
दिलं दिलं.
नाही, आम्ही हो त्याचं सोडणार. या बकऱ्या पाहून घ्या पहिले आणि राहुलला दिले.
राहुल भाऊ घेतल्या का?
हा, 11 बकऱ्या आहेत या.
किती?
11 बकऱ्या आहेत.
11 बकऱ्या आहे.
हा, राहुल भाऊला दिले. आणि दर पैसा आपल्याकडे घेऊन जाते, स्पेशल गिऱ्हाईक येते आपलं.
हा का?
फक्त काही काही व्हिडिओ आपण दावत नाही त्यांचे, पण या पहिला धावणं गरजेचं आहे त्यांना.
आम्ही आतापर्यंत
की ही क्वालिटी त्यांनी पाहिली ना, ह्याच बकऱ्या त्यांना वापस भेटल्या आहेत.
अच्छा अच्छा अच्छा.
त्यांनी मला फोन पाशी व्हिडिओ मध्ये कॉल केला होता, गुजरात मधून शेळ्या बुक केल्या त्यांनी इथं.
Okay okay.
Rahul भाऊ, पान नका प्या इकडे.
हे समाधान भाऊ एकदम
समाधान भाऊ.
ये आणि सचिन दादा तिकडे बसले.
हा, सचिन दादा पुढे घ्या इकडे.
सचिन दादा.
या दुधाच्या आहे म्हणून दिल्या बरं का 16,000.
बरं का पूर्ण.
मित्रांनो, शेळ्या या दुधाच्या आहेत म्हणून त्यांनी
फक्त एक गाभण आहे ती.
ही पाड गाभण आहे फक्त. ही पाड गाभण आहे फक्त.
या बाकी एक एक दोन दोन महिन्याचे लागले त्या पण आहेत ना दुधाचं. बरोबर.
पूर्ण
हे बघा.
बरं, तुम्ही मेघना जाऊ द्या फक्त, बाकी काहीच नका करा.
हे बघा, हे त्यांचे भाऊ.
बरोबर, क्वालिटी एक नंबर काढली त्यांना, अशीच क्वालिटी पण लागत असते.
आपल्याला क्वालिटी एक नंबर लागते.
बरोबर.
पैसे जाऊ द्या, दोन पैसे घ्यायचे गेले त्याचा काही विषय नाही.
बरोबर बरोबर.
आपल्याला घ्यायचे बी गमेडे, निकाचे बी गमेडे.
एकाची गमड आहे.
अशा बकऱ्या कुठे आहे का?
नाही ना.
लोक येतात घ्यायला.
क्या बात.
अशा बकऱ्या थोडी भेटतात लोकांना.
नाही नाही.
वस्तू आपण एक घ्या टायमाला वस्तू घेतो, एकाच टायमाला बी.
वस्तू विकतो असं. क्या बात आहे.
किती बकऱ्यामधून बकऱ्या घेतल्या तुम्ही?
70 बकरी म्हणून घेतल्या.
हा क्या, क्या बात आहे.
11 बकऱ्या दिल्या.
मित्रांनो, 70 मधून 11 बकरी काढले.
आता मग त्या गोंगा बांगा चांगल्या आपल्याला वस्तू घ्यायची, एक नंबर घ्यायची.
आमचं आहे ना नातं साल्या मेवण्याचं आहे.
असं आहे का?
प्रेमाचं नातं आहे आमचं साल्या मेवण्याचं.
ओके.
पहिले आपल्याला एकदा फोन करते.
हो हो.
पाहुण्याचा मान आहे म्हणा.
गाडीचं कामच करतील ते असं एक
कायम करू. फोन घ्या पाठा.
क्या बात.
4 जाऊ 40.
गाडीचं कामच डायरेक्ट.
मित्रांनो, माप वगैरे संपूर्ण एक नंबर काढला त्यांनी.
आपल्या आशीर्वादाने.
काय एवढं टेन्शन घ्या. काय भाऊ?
मित्रांनो, जवळपास आता या 4-4, 5-5 महिन्याच्या जनलेल्या बकऱ्या आहेत. दीड दीड, दोन दोन महिन्याच्या लागल्या पण त्या आणि त्यांना दूध पण आहेत. अशा शेळ्या त्यांनी घेतलेल्या आहेत.
करत राहायचा आपल्याला आहे का होत नाही.
झाला जायचं त्याला बघून घ्या का
हो,
हे बा.
क्या बात आहे. माप एक नंबर,
शिंग बा.
हॉटेल होत्या म्हणून सोडल्याने त्यांनी बी
एक नंबर वस्तू आहे.
रात्रभर मुक्कामी होते ते. काटा काटा त्यांच्या करता टाकेल या.
रातभर मुक्कामी होती बरं का आपल्याकडे राहुल भाऊ.
हा का?
गाडीची वाट पाहतो. काय नाही, काय नाही.
मित्रांनो, गणेश बोबच्चे यांच्या दर गाडीला यांच्याकडे अशा वरच्या जवळपास 20-22 शेळ्या असतात प्रत्येक गाडीला. यांनी त्यांच्यामध्ये फक्त 11 घेतलेल्या आहेत. अजून बाकी बऱ्यापैकी शेळ्या आहेत इथं.
तर कोणती होती मग?
तर मित्रांनो, शेळ्या वगैरे बघा, माप वगैरे बघा शेळींचं. उंच पूर्ण सरसकट माप आहे, एकदम फुल साईज शेळ्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला ज्या काशी वगैरे दाखवल्या त्या काशींमध्ये अजून जवळपास मित्रांनो या शेळ्या एक एक महिने दूध देतील. त्याचबरोबर 2-2.5 महिन्याच्या गाभणं पण सांगताय. जर तुम्हाला
काय भाऊ, लवकर यार.
सो आता मला थोडा सोडून दाखवा ना शेळ्या, चेहरापट्टी पण दाखव थोडी, शिंगडी वगैरे जे असेल. मित्रांनो, माप वगैरे एक नंबर उंच पूर्ण माप आहे. या बघा शेळ्या, क्या बात आहे, एकच नंबर माप. मित्रांनो, शेळ्या बघा, एक नंबर क्वालिटी शेळ्या आहेत. सोनू भाऊ, या अशा जोडांची काय किंमत करता तुम्ही?
असे जर जोडाने जोडा घ्यायचा म्हणला तर आपण सीझन मध्ये शेळ्या विकतो जे.
बरोबर,
तर आता ज्या 2-2.5 महिन्याच्या गाभणा असल्यामुळे आपण त्यांचे 17,000 18,000 रुपये देऊ शकतो जोटाच्या, या जोटाच्या.
हां, बरोबर बरोबर. अच्छा अच्छा.
आणि पट्टीच्या हिशोबाने घेशाल तर 1500 त्याच्यावर आपण कमी करू, 10ची पट्टी 15.
पट्टीनं जर घेतलं तर अजून 1500 कमी होते. ओके,
तुमच्या मार्फत आले कधी तर अजून चांगली गोष्ट.
बरोबर.
शेळ्या पाहून घ्या, माप बघून घ्या.
मित्रांनो, मापला जबरदस्त उंच पूर्ण माप आहे. हेच माप जर सीझनमध्ये फुल तोलावर जर घेतलं तर तुम्हाला ही शेळी 20-22 हजार जाते. पण आता ही दुधाची आहे आणि 1.5-2 महिन्याची गाभण आहे, त्याच्यामुळे तुम्हाला 17,000ला पर देणार 17-18पर्यंत. जर समजा तुम्ही अजून पट्टी घेतायत तर त्याच्यात अजून 1500 कमी होईल. फक्त ही जोडाची किंमत सांगितली तुम्हाला. पण माप बघा, एक नंबर उंच पूर्ण माप आहे, लांब लचक माप आहे. त्याच्यानंतर हे बघा इकडे अजून, हे आपण बघा, क्या बात आहे, जबरदस्त क्वालिटी. मित्रांनो, कासे पण बघा तुम्ही, दूध पण चालू शेळींना, त्याचबरोबर गाभणी पण आहे शेळी.
एक नंबर.
आपण
या असतील तिसऱ्या त्यामधल्या.
इकडची दुसऱ्याची, तिकडची तिसऱ्याची.
अच्छा, ही दुसऱ्यामध्ये आणि ती तिसऱ्यामध्ये.
थांबणार आहे.
क्या बात आहे. बघा मित्रांनो, क्वालिटी वगैरे बघा. प्रत्येक शेळी एक नंबर, उंच पूर्ण शेळी, मोठं माप आहे. शिंगडी बघा तुम्ही शेळींची, एक नंबर. बघा माप, क्या बात आहे. टोटल 40 शेळ्या आहेत का या? आणि त्या बाकी संपूर्ण त्या खाट्यात का मग, का कच्च्या आहेत त्या पण?
त्या कच्च्या आहेत.
त्या पण कच्च्या आहेत का? ओके. मित्रांनो, या सांगताना तुम्हाला पक्क्या गाभणं म्हणजे लागलेल्या शेळ्या आहेत, 2 महिन्याच्या आणि दूध पण त्यांना. आणि बाकी अजून तिकडे शेळ्या आहेत त्या म्हणजे एक तर तुम्हाला खाट्या घेऊन खाट्या म्हणून घ्यावं लागतील तिकडच्या, पण या पक्क्या गाभ नाहीत आणि दूध पण आहे त्यांना.
बघा शेळी, याला म्हणते शेळी.
क्या बात आहे. माप बघा मित्रांनो तुम्ही शेळीचं, लांबून व्हिडिओ शूट करावा लागतो, एवढा मोठा माप आहे, जबरदस्त. केव्हा आली गाडी आपली?
ही आपली आज सकाळी झाली 10.
सकाळी 10 वाजता आली का? हे बघा इकडे पण थोडा.
काय करायचं बहीण? वणीच म्हणतोय तो. हा, या इकडे.
चला
बघा मित्रांनो, संपूर्ण शेळ्या बघा.
राहुल बांधून घे पडक्यात, ते येऊ राहिलं ते तुझ्या बांधून घे. काय राहुल भाऊ आले बरं का?
राहुल वाले.
राहुल भाऊ येतो इकडं, सचिन भाऊ पण आहेत.
सचिन भोये, रांजणगाववाले.
इकडं सचिन भाऊ कोणी माहिती नाही. अरे
अरे बापुरा गाव
सचिन सचिन हा, ही जोडी
सचिन भाऊ पण आहे. ही जोडी आहे ना, ही जोडी. हा, बकरीचे खास किंग आहेत बरं का हे.
हे का एकदम पारखी व्यक्ती.
हा, दोघी जण.
हा बर,
हा, नाही हे नाही लागेल बकरी, गाब ना बकरी पाहतात
असं आहे का?
ते. हजर राहिले.
मागच्या हप्त्याला यांना दिल्या, या हप्त्याला यांना दिल्या.
अच्छा.
इकडे ना तसा येडा नाही.
नमस्कार मित्रांनो, आता चालू सकाळी सकाळी गणेश भाऊ बच्चे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी उतरलेली आहे. शेळींची क्वालिटी वगैरे बघा. आता आपण त्यांना विचारू तसं एक एक शेळी धरून दाखवू. तोलाडच्या गाबने जास्त शेळ्या.
या ज्या संपूर्ण शेळ्या इकडे या बाकी तोलावरच्या बाकी दुधाच्या आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त इकडे पण मध्ये आहेत शेळ्या, ज्या कच्च्या शेळ्या असतील किंवा लागण शेळ्या असतील त्या देखील आहेत. जर तुम्हाला त्या घ्यायच्या असेल तुम्ही त्या देखील घेऊ शकता. आणि जर तुम्हाला अशा दुधाच्या म्हणा किंवा तोलावरच्या शेळ्या घ्यायच्या असतील तर तुम्ही त्या देखील घेऊ शकतात. हिचे शिंग बघा. हा जोडा गाभण आहे का? दोघी गाभण आहे.
पहिल्याच जात
पहिला दहा पैशा. क्या बात आहे मित्रांनो, जोडा बघा, एकच नंबर जोडा आहे. दोघी एक शिक्का जोडा आहे, दोघी बहिणी बहिणी दिसत असे काय वस्तूचे खरंच एक नंबर क्वालिटी आहे.
वस्तू आहे वस्तू.
बघा क्वालिटी तुम्ही. पहिल्या पहिल्या वेताच्या आहेत, दोघी बी तोलावरच्या आहेत. हाईट बघा, हाईट लेंथ हे बघा, क्या बात आहे. त्याच्यानंतर ही पण बघा मित्रांनो, पहिल्या वेताच्या बघ, जबरदस्त क्वालिटी आहे. आपल्या आता या गाडीमध्ये टोटल गाभणी किती?
टोटल गाव नाही तसे आता 40 आहेत सगळ्या, 2-2.5 2-2.5 महिन्याच्या गाभणी.
40 गाभणी आहेत. अच्छा अच्छा, जवळच्या
जवळची एक अर्धी असेल तर असं म्हणजे 2-4 दिवसाची एवढी एकाची,
एकच आहे 2-4 दिवसात. ओके, काय माप आहे, एक नंबर माप आहे. बरोबर.
बाकी सगळ्या 2-2.5 2-2.5च्या.
बाकी सगळ्या 2-2.5 महिन्या घेतील जणाला असं.
हा हा
ओके मित्रांनो, जे ते सांगून दिले त्यांनी. बाकी सगळ्या बाकी ज्या आहेत आता ह्या पण तर दोन जवळ दिसत आहे मला या.
तशाच आहेत ना मग, अशाच आहेत सगळ्या.
अशा आहे का सगळ्या?
हा 2-2 2.5-2.5 महिन्याच्या.
अच्छा ओके मित्रांनो, या अशा क्वालिटीमध्ये तशी तरी तुम्हाला संपूर्ण शेळ्या दाखवतो, ज्या गाभण्या असतील त्या, बाकी दुधाच्या पण दाखवतो. ज्या आहेत बाकी 2-2.5 महिन्याच्या आहेत, फक्त तोलाची ती एक दाखवली, दुधाच्या पण दाखवतो तुम्हाला दुधाच्या शेळ्या. ही बघा, या दुधाच्या आहेत का मग?
हा ती बी का म्हणायची ती बी.
ही गाभण आहे का?
हा 1-1.5 महिन्याची ती.
म्हणजे दूध पण आहे तिला?
हा दूध पण म्हणजे दूध चालूच राहतं त्यांचं.
ओके ओके ओके,
हा इथं सावलीत बांधून हे बघा
क्या बात, दुधाच्या आहे का या?
दुधाचे,
अच्छा,
म्हणजे लागलेले आहे त्या.
दुधाचे आहे म्हणजे असं नाही की दुधाचे आहेत, 2-2 महिन्याच्या गाभणी बी आहेत त्या.
2-2 महिन्याच्या गाभणी पण.
हा 2-2 महिन्याच्या गाभणी येतात अजून 2 महिने किंवा 1 महिना 1.5 महिना, आणि त्याचं नशीब चांगलं असेल तर ते अजून 3 महिना देते, पण दूध.
दोन दोन महिने दुधाची आहे, पण दोन दोन महिने दूध दिले अजून.
दुधाची का? अच्छा अच्छा.
हे बघा, दूध बघा किती.
ओके. मित्रांनो, ही शेळी जी दाखवतात तुम्हाला या शेळ्या दुधाच्या आहेत.
लगेच सायन्स सोडून.
त्याच्यानंतर
हे बघा, दूध बघा किती इथं. हा, दुधाचे आहे.
अच्छा, दुधाच्या आहे का या आता? दुधाच्या आहे का?
हा, हे बघा, पाहून घ्या.
ओके, बरोबर.
दोन दोन अडीच अडीच लिटर हे दोघी टायमाला दूध आहे.
हो हो.
हा,
लागेल बी तितक्या.
या फक्त दुधाच्या आहे का आता मग?
हे बघा, या दुधाच्या बी गाभणा पण येत ना या 2-2.5 महिन्याच्या.
2-2.5 महिने गाभण्या पण आहेत का?
हा, आणि दूध बघून घ्या.
ओके. मित्रांनो, 2-2 महिन्याच्या लागलेल्या पण सांगताय आणि दूध पण आहेत त्यांना. हे बघा, आता जणून झालं असेल ना 3-3.5 महिने झाले असतील का जणून?
जणून
हां,
नाही नाही, जास्त नाही.
5-5 महिने झाले असतील.
5-5 महिने जणून झाले.
वापस लागलेल्या आहेत या, वापस शेळ्या लागल्या आहेत या.
लागलेले आहेत 2-2 अडीच अडीच महिन्याच्या.
हे बघा.
क्या बात आहे, म्हणजे 5-5 महिने जणून झाला सुद्धा एवढं दूध आहे.
हा, आणि अजून भविष्यात अजून त्या दूध देतील 1-1.5 महिना, 2 महिना.
बरोबर, चांगलं खायला असं तर.
हा हा, तिला एवढं सगळ्या गोष्टी.
साधारणतः तुम्ही 2 महिन्यात जेवढं रुपयाचं बच्चे विकू
हे बघा, ही बकरी,
हां
शकते का तेवढं रुपयाचं दूध बी निघू शकते तुम्ही तुमचं.
ही बकरी पाहून घ्या. आता झालं, हिचं अजून 1 महिना दूध देईल, त्याच्यानंतर आठवण देईल.
हां, बरोबर.
ही पुरी गाभण प्युअर. हे पाठवतं गाभण.
क्या बात,
हे बघ.
ही पण पक्की गाभण आहे.
हा, हे बघा.
त्यानंतर ही दुधाची पण गाभण पण आहे. बरोबर. मित्रांनो, संपूर्ण शेळ्यांच्या तुम्हाला कासे दाखवल्या, या कासे ज्या तुम्हाला शेळ्या दाखवल्या या शेळ्या 2-2.5 महिन्याच्या लागलेल्या पण आहेत, त्याचबरोबर दुधाच्या पण आहेत. म्हणजे अजून नाही काही तरी 1-1 महिने दूध देतील. जर तुमच्याकडे चांगलं खायला असलं.
बरं काय येत धंदे का?